दादा नमस्ते.
नमस्ते.
आमच्या शेतकऱ्यांना तुमचं नाव, गाव, पत्ता थोडं सांगा की.
सीताराम निवृत्ती घोडके, मुक्काम पोस्ट वायफळे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
हा, तुम्ही इथं आलात, म्हशीचं दूध सांगितलं तुम्हाला चौदा पंधरा लिटर.
हे का?
कसं काय तुम्ही दोन दिवस दूध बघितलं, कसं काय वाटलं, किती लिटर दिले जरा शेतकऱ्यांना सांगा.
सांगितलं तेवढं दिलं या.
हा.
आता खाण्यापिण्यावर असते, पुन्हा खाण्यापिणं जेवढं होईल तेवढं दूध मिळेल.
तुम्ही मागच्या एक दोन तीन वर्षापूर्वी म्हस नेलात, ती कशी काय म्हस लागली तुम्हाला?
नेले होते. ते चांगले होते.
हा हा तुम्ही समाधानी आहात? ओके.
मग परत आलोच नसतो ना.
बरोबर, चांगली लागल्यामुळे तर परत माणूस आला.
चांगली होती म्हणून आलो, नाही परत कशाला येतोय.
चालतंय, ओके, नमस्ते.
नमस्ते.